सज्जन हो, मायबाप हो, जीवनामध्ये आयुष्याचा वेळ काळ सत्कार्यामध्ये जाण्याकरता काहीतरी पुण्याची सामुग्री जवळ असावी लागते. मी गेल्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगत आहे, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. सुकृत जर आपल्या पदरी असेल तर चांगल्या कामामध्ये वेळ धाडावा लागत नाही, तो आपोआप जात असतो. ज्याला आपलं जीवन धन्य करून घ्यायचं असेल, जीवनामध्ये मनुष्यानं जन्माला आल्यानंतर कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये धन्यता प्राप्त केली पाहिजे. एखाद्याने एखाद्या कलेमध्ये धन्यता प्राप्त करावी, एखाद्याने एखाद्या अभ्यासामध्ये धन्यता प्राप्त करावी, पण धन्यता जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे. एखाद्या माणसानं जर एखादं काम चांगलं केलं असेल तर आपण म्हणतो काय धन्य आहे तो माणूस, किती छान काम केलं. आयुष्याचा वेळ चांगल्या कामामध्ये जाणं म्हणजे त्या जीवाला धन्यता प्राप्त होणं आहे. संत सांगतात, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य माता पिता तयाचिया आपुलिया हिता ज असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. धन्य शब्द कुणालाही मिळत नाही, कुणालाही लागू पडत नाही. त्याच्या घरी कर्तृत्व चांगलं करावं लागतं, कार्य चांगलं करावं लागतं, आयुष्य चांगल्या कामात घालावं लागतं, मग धन्यता प्राप्त होते. मग आपल्या जीवनाला धन्यता प्राप्त होण्याकरता आपण काय करावं, जीवन सार्थकी लागण्याकरता काय करावं, तर साडेतीन हाताचं शरीर तुम्हाला आम्हाला प्राप्त करून दिलं, त्याचा यथायोग्य उपयोग करावा म्हणजे धन्यता प्राप्त होत असते. दोन हात, दोन पाय, दोन कान, दोन डोळे दिलेत भगवान परमात्माने. साडेतीन हाताचं शरीर भगवान परमात्माने दिलं, कशा करता? हात दिले दान देण्याकरता, आपली वाणी दिली भगवंताचं नामस्मरण करण्याकरता, भगवंताचं भजन गाण्याकरता.
डोळे दिले भगवंताचं रूप पाहण्याकरता, कान दिले भगवंताचं गुण ऐकण्याकरता. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घेई, राहे विठोबाचे पायी. ऐकायचंच असेल तर भगवंताची कथा ऐका, कीर्तन ऐका. बोलायचंच असेल तर भगवंताचं नाम बोला. पायाचा उपयोग जायचंच असेल तर bhagwat कथा ऐकायला जाण्याकरता करा, तीर्थयात्रेकरता करा. हाताचा उपयोग कथेमध्ये भजनामध्ये टाळी वाजवण्याकरता करा. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. याच्याकरता करा ना उपयोग भजनामध्ये हात टाळी वाजवण्याकरता. घेई घेई माझी वाचे गोड नाम विठोबाचे. पहिल्या दिवसापासून मी सांगते, भजन कर केलं जातं तेव्हा मधून मधून सर्वांनी टाळी वाजवा, भजन करा, भजन करा, भजन करा. माहिती तुम्हाला, आपल्या मुखातून एक नाम जर आपल्या मुखातून बाहेर पडलं तर कोटी यज्ञ केल्याचं पुण्यफल प्राप्त होतं. यज्ञ सुद्धा करण्याची गरज नाही आहे. यज्ञ करायचा म्हटलं की पैसा लागतो, खर्च लागतो, वेळ लागतो, पण देवाचं नाव घेण्याकरता यज्ञाचं फल प्राप्त करून घ्यायचं असेल तर फक्त एक देवाचं नाव घ्या. मी नाही सांगत, संत वर्णन करतात त्याच्याकरता. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, पुण्यफल प्राप्त करण्याकरता यज्ञ करण्याचा ज्याचा नेम असेल त्याला जर तेवढं पुण्य मिळवायचं असेल तर एक हरिनाम जपता घडे. हे नामाचं फल आहे. मग जीवनामध्ये धन्यता प्राप्त होण्याकरता वयाची अजिबातच गरज नाही आहे. देवाचं नाव घेण्याकरता वयाची अजिबातच गरज नाही आहे. काही काही लोक म्हणतात ना, आमचं काय वय झालं का आतापासून कथन कीर्तन ऐकायला, म्हणतात ना काही काही लोक. पुढं तेच करणं आहे. पुढं म्हणजे कधी? हा, दोन्ही कानाच्या बॅटऱ्या गेल्यावर, दोन्ही डोळे कामातून गेल्यावर, मग कधी म्हणतात लोक काही काही. आतापासून पुढं तेच आहे, पन्नास वर्षाच्या पुढं तेच करायचं आहे. पन्नास वर्षाचं वय तुझं होईल तुझ्या हातात आहे. पन्नास वर्ष तू जगणार आहे तुझ्या हातात आहे.
आहे का हातात? म्हणतात काही काही लोक आतापासून काय भजन करायचं हो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, उठलं की विठ्ठल विठ्ठल. वयाचं बंधन नाही आहे, वयाचंच बंधन असतं तर पाच वर्षाच्या ध्रुवानं घर सोडलं नसतं, पाच वर्षाच्या ध्रुवानं वनात जाऊन तपश्चर्या केलीच नसती. काल तुम्ही ऐकलं थोडक्यात, सुनीतीचा पुत्र ध्रुव आणि सुरुचीचा पुत्र उत्तम. उत्तानपाद राजाचं प्रेम आहे सुरुचीवर, कारण उत्तानपाद हा जीव आहे आणि सुनीती सुरुची दोन पत्नी आहे. सुनीती सुरुची म्हणजे ह्या जीवाच्या दोन वृत्ती आहे, सुनीती आणि सुरुची. सुनीती म्हणजे जिला न्यायनीती धर्मानं वागायला आवडतं तिचं नाव सुनीती. सुरुची जिला वैभव भोगायला आवडतं, जिला चांगलं चुंगलं खायला आवडतं. जीवाच्या दोन वृत्ती असतात, एक न्यायनीती धर्मानं वागणं आणि एक चांगलं चुंगलं खाऊन मस्त आयुष आराम करणं. खरंच सांगा, तुम्हाला काय आवडतं जीवाला? न्यायनीती धर्मानं वागायला आवडतं का आयुष आराम दाग दागिने घालून राहायला आवडतं? म्हणून राजाचं प्रेम सुनीतीवर नाही आहे, सुरुचीवर आहे. एक दिवसाचा प्रसंग आहे. ध्रुव एक दिवस विचार करू लागला, माझे बाबा माझ्यावरही प्रेम करत नाही, आईवरही प्रेम करत नाही. आईला विचारलं, आई बाबा माझाही माझ्यावरही प्रेम करत नाही, तुझ्यावरही प्रेम करत नाही, काय कारण ग? सांगितलं, बाबा भगवान परमात्मा आपल्यावर कोपला. एक दिवस ध्रुव वडिलाच्या मांडीवर जाऊन बसला. त्या दिवशी वडिलाला राजाला लाड आला, प्यार आला त्याचा, त्याचा लाड प्यार राजा करू लागला ध्रुवाचा. सावत्र आईला ते चांगलं दिसलं नाही. सावत्र आईनं वडिलाच्या पतीच्या मांडीवरून सवतीचा मुलगा ओढला आणि ढकलून दिला. पाच वर्षाचं लेकरू उठलं, रडत रडत आपल्या आईकडे गेलं. आईनं पाहिलं बालक रडत रडत येताना पाहिलं, जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. बाळ काय झालं तुला, का रडतोस? आई आज मी ना बाबाच्या मांडीवर जाऊन बसलो ग आई, आणि आईनं त्या आईनं मला मांडीवरून ढकलून दिलं, मारलं. आई मला सांग की बाबा माझ्यावर का प्रेम करत नाही? सांगितलं, बाळ भगवान परमात्मा आपल्यावर कोपलाय वाटतं.
पाचच वर्षाचं वय होतं ध्रुवाचं. आईला प्रश्न विचारला, आई भगवान परमात्मा मग कुठे राहतो ग तो? आता आईला वाटलं याला जर उत्तर दिलं नाही तर हा मला सोडणार नाही, याला पटकन काहीतरी सांगावं, बाजूला करावं. आई सहज बोलली, बाळ भगवान परमात्मा वनामध्ये राहतो, वनामध्ये. पाच वर्षाच्या ध्रुवाने सांगितलं, आई वनामध्ये राहतो, ठीक आहे मी वनामध्ये जातो आणि भगवान परमात्माचा शोध घेतो, भगवंताचं दर्शन करून पुन्हा परत येतो. आईला प्रणाम केला. पाच वर्षाचं लेकरू, पाच वर्षाचा ध्रुव बाळ निघाला. आईला नमस्कार केला, आई येतो मी. आईने सांगितलं, बाळ जाऊ नको, आई चिंता करू नको, देवाचं दर्शन करून येतो. आणि पाच वर्षाचा ध्रुव आईला प्रणाम करून निघाला तर मागेही फिरून नाही पाहिलं. फक्त मनात निश्चय होता देवाचं दर्शन, देवाची भेट, मागेही फिरून नाही पाहिलं. पुढे पुढे चालू लागला. मनात निश्चय होता देव भेटेल का, देव भेटेल का, देव भेटेल का. मार्गामध्ये चालता चालता पाच वर्षाच्या ध्रुवाच्या कानावर वीण्याचा स्वरध्वनीचा आवाज आला. समोरून एक साधू महात्मे दिसले. ध्रुवानं साधू महात्म्याला पाहिलं. कोण होते होते वीणा घेऊन कोण होते? नारदजी महाराज. ध्रुवानं पाहिलं आणि नारदाच्या चरणाला प्रणाम केला. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत नमस्कार केला. नारदाने ध्रुवाला उचललं, उभं केलं, विचारलं, बाळ कोण आहेस तू? सांगितलं, उत्तानपाद राजाचा मी मुलगा आहे, माझ्या वडिलाचा वडील उत्तानपाद राजा आणि त्यांचा सुपुत्र, माझं नाव आहे ध्रुव. ध्रुव इकडे कुठे चालला बाळा? देवाची भेट घ्यायला, देवाचं दर्शन करायला. नारदजी महाराज सांगतात, बाळ वनामध्ये देवाचं दर्शन होत नाही, देवाची भेट होत नाही. वनामध्ये तर भीती आहे, दाट झाडी असते, वाघ, सिंह, पशु पक्षी. तुझं वय लहान आहे आणि वनामध्ये जाऊ नको, बरोबर तुझ्या कोणीच नाही आहे. पाच वर्षाचा ध्रुव नारदाला म्हणतो, साधू महाराज मी वनात चाललो, ते देवाचं दर्शन करण्याकरता चाललो. सांगितलं बाळ देव नाही राहत वनात. ध्रुव म्हणतो, नारदजी गुरुदेव, माझ्या आईचं वाक्य कदापि खोटं होणार नाही. माझ्या आईनं सांगितले की भगवान वनात राहतो, मी देवाचं दर्शन वनातच करतो. पहा निश्चय केवढा आहे, पहा ना पाच वर्षाच्या लेकराचा. मला काय होईल का, माझ्या आईला कोणी साथ देईल का? अजिबात. फक्त एकच निश्चय, देवाचं दर्शन. निश्चय पाहिला नारदानं, म्हणतात ना निश्चयाचे फळ तुका म्हणे तेची फळ. निश्चय असेल तर फळ नक्की प्राप्त होते. निश्चय पाहिला, हाताला पकडलं आणि मधुवनात आणून बसवलं. मधुवनात पाच वर्षाचा ध्रुव, अभय दिलं नारदानं, ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र दिला. नारदजी महाराज तिथून निघून गेले आणि पाच वर्षाच्या ध्रुवाची तपश्चर्या चालू झाली. वय पाचच वर्षाचं, घरदार सोडला, वनात आला आणि साधना करू लागला. पहिल्या महिन्यामध्ये ध्रुवाने फक्त झाडाचं कवटाचं फळ खायचं आणि प्रभूचं नामचिंतन करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय. बस फक्त फळ खायचं कवटाचं झाडाचं आणि भगवंता महिनाभर, तरी देवाचं दर्शन नाही आहे. पहिला महिना संपला, दुसरा महिन्याला सुरुवात झाली, फळ खाणं सोडून दिलं आणि झाडाची वाळलेली खाली पडलेली पानं खाऊन तपश्चर्या करू लागला. पुन्हा साधना सुरू. दुसरा महिना संपला तरी देवाचं दर्शन नाही, देवाची भेट नाही. तिसऱ्या महिन्याला प्रारंभ झाला. तिसऱ्या महिन्यामध्ये झाडाची पानही खाणं सोडून दिली. फक्त पाणी प्यावन भगवंताचं नामस्मरण करा, ओम नमो भगवते वासुदेवाय. तिसरा महिना संपला पण तरी देवाचं दर्शन नाही, देवाची भेट नाही. तिसऱ्या महिन्यामध्ये ध्रुवानं पाणीही पिणं सोडून दिलं. विचार केला, फक्त श्वास घ्यायचा आणि भगवंताचं नामस्मरण करायचं, नामचिंतन करायचं. चौथ्या महिन्याला प्रारंभ झाला. पाच वर्षाच्या ध्रुवाची साधना सुरू झाली. ओम नमो भगवते वासुदेवाय.
चार महिने गेले तरी देवाचं दर्शन नाही, भेट नाही. पाचव्या महिन्यामध्ये ध्रुवाने विचार केला, आतापर्यंत मी काहीतरी खाऊन साधना करत होतो, पाणी झाडाची पानं खाऊन साधना करत होतो, पाणी पिऊन साधना करत होतो, श्वास घेऊन साधना करत होतो, कदाचित म्हणून तर देवाने दर्शन दिलं नसेल. चौथ्या महिन्यामध्ये आता ध्रुवाने ठरवलं की आता श्वासही घ्यायचा नाही. केवढा निश्चय असेल हो, तेवढा निश्चय पाहिजे भक्तीमध्ये, परमार्थामध्ये. पाचच वर्षाचं वय होतं. देवा, ध्रुव मनोमन प्रभूला प्रार्थना करतोय, देवा आजपर्यंत मी ऐकलं, अनेक भक्तांना तू दर्शन दिलं, तेरे द्वार पे जो भी आए ओ खाली कभी ना जाए, तेरी महिमा लिखी ना जाए, तेरी महिमा कही ना जाए, मुझे कमल चरण में जोडो प्रभु, मुझे कमल चरण में जोडो. आजपर्यंत ऐकलं, मी माझ्या आईला सोडून आलो, पाच महिने साधना करू लागलो तरी दर्शन नाही देत देवा. श्वास रोखला. पाच वर्षाचा ध्रुव भगवंताला आळवू लागला, हे प्रभो आता तरी दर्शन दे.
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पाहसी अनंता, किती अंत आता पाहसी अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
ध्रुव बाळ भगवंताला आळवू लागला, देवा आता तरी दर्शन दे रे देवा. पाचव्या महिन्यामध्ये पाच वर्षाच्या ध्रुवाने ठरवलं की श्वासही घ्यायचा नाही आणि ध्रुवाने आता आपला श्वास रोखून धरला. श्वासच घ्यायचा नाही, जे होईल ते होईल. श्वास रोखून धरला, भगवंताला आळवू लागला, चिंतन करू लागला, नामस्मरण करू लागला आणि श्वास रोखून धरल्यामुळे भगवान परमात्माला यावं लागलं. ध्रुवाच्या समोर ब्रह्मांडाचा मालक परमात्मा प्रगट झाला. सशंख चक्रम सक्रीत कुंडलम सपीतवस्त्रं सरसेरुईक्षणं सहारवक्षस्थलकस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम. प्रकट झाला. पाच वर्षाचं वय असल्यामुळं, लहान असल्यामुळं देवता समोर प्रकट झाला, पण देवाची स्तुतीही करता येत नाहीये ध्रुवाला. भगवंतानी आपल्या हातातला शंख घेतला, डाव्या हातातला, आणि त्याच्या डाव्या गालाला त्या शंखाचा स्पर्श केला. स्पर्श झाल्याबरोबर पाच वर्षाचा ध्रुव भगवंताची स्तुती करू लागला. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकल देवाधिदेवा कृपाळू आदि केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोना मदनमूर्ती भवतारका धरिता क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुणा निर्गुणा जगजनित्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. शंखाचा स्पर्श झाल्याबरोबर ध्रुवस्तुती करायला लागला. देवाने सांगितलं, बाळ मी प्रसन्न आहे तुझ्या साधनेला, बोल तुला काय पाहिजे ते माग. ध्रुवाने सांगितलं, देवा तुमचं दर्शन झालं, आता मला काहीच मागण्याची इच्छा नाही आहे. पण देव म्हणतो, ध्रुवा काहीतरी माग. त्यावेळेला ध्रुवाने सांगितलं, प्रभो द्यायचंच असेल तर असं ठिकाण मला द्या, अशी जागा मला द्या की त्या जागेवरून मला कुणीही उठवणार नाही. असं ठिकाण द्या की त्या जागेवरून मला कुणीच उठवणार नाही. महिला मंडळ, ध्रुवाने देव प्रसन्न झाल्यानंतर देवाकडे हेच का मागितलं बरं? दुसरं काहीच नाही मागितलं, फक्त सांगितलं अशी जागा दे मला की त्या जागेवरून मला कुणीच उठवणार नाही. हेच का मागितलं? पैसा नाही मागितला, बंगला नाही मागितला, गाडी नाही मागितली, मग हेच का मागितलं? बरोबर आहे, कारण सावत्र आईनं वडिलाच्या मांडीवरून उठून ढकलून दिलं होतं, म्हणून ना धन ना दौलत ना संपत्ती ना बंगला ना गाडी मागितली. सांगितलं देवा अशी जागा मला दे की त्या ठिकाणावरून मला कुणीही उठवणार नाही.
आणि मग भगवान परमात्माने असं स्थान प्राप्त करून दिलं, आढळपद. आढळपदी बाळ बैसविला ध्रुव. आजही आकाशामध्ये उत्तर दिशेला ध्रुवाची चांदणी म्हणून ध्रुव तारा निघतो आकाशामध्ये, ध्रुवाला आढळपद प्राप्त करून दिलं. मग महिला मंडळ, अगोदर देव आहे का नाही सांगा, तुमचं मत काय, देव आहे का नाही? हा आहे. मग भेटलाय का कधी तुम्हाला? कधी कुठं कोणत्या बस स्टँडला भेट झाली का त्याची? हा नाही? काकू भेटलाय का? मग देव असता तर भेटला पाहिजे. मग ज्या अर्थी भेटला नाही त्या अर्थी देव? आ आमच्या आजी म्हणते नाही. मग देव आहे का नाही? मग भेटला कसा काही नाही? देव आहे. मग तुम्ही म्हणाल भेटला नाही. असंच विवेचन चालू होतं बरं का. भंडारा जिल्ह्यामध्ये कथा चालू होती. आता महाराजांची कथा आहे तिथे. त्या गावात कथा चालू असताना एक मध्ये श्रोता उठला आणि मी म्हटले, मुक्ता दीदी देव आहे देव आहे असं म्हणता, देव दाखवा बरं आम्हाला म्हटले. आता आली का पंचायत? मी म्हटलं मीच देव नाही पाहिलं तर तुला कसं दाखवू? त्याने सांगितलं तुम्ही सांगत आहे ना देव आहे का देव आहे, मग दाखवा ना. मी विचार केला तर मलाच दिसलं नाही तर याला कसं दाखवू? पण त्यानं हट्टच सोडला नाही. मी म्हटलं बाबा कथा होऊ दे मग देव दाखवतो. बरोबर पाच वाजल्या बरोबर खाली उतर उतरायला लागली की लगेच हजर, दीदी देव दाखवा. आता मलाही पंचायतच पडली ना, मीच कधी पाहिला नव्हता. त्याला म्हटलं अरे बाबा पाच तास कथा सांगितली, थोडा थकवा आला, रूमवर जाऊ दे, थोडंसं रिलॅक्स फ्रेश होऊ दे आणि मग तुला देव दाखवतो. लगेच रूममध्ये हजर, दीदी देव दाखवा. अरे म्हटलं इथं दाखवण्यापेक्षा तुझ्या घरी चहा पाण्याला बोलव, तुझ्या घरी आल्यानंतर देव दाखवतो. त्यानं त्याच्या घरी बोलवलं चहा पाणी घ्यायला. दरवाजात पाय टाकला की दीदी देव दाखवा.